आपण पाहत आहात Action Maharashtra News.
नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. वडगाव शेरीत मोहम्मद पैगंबर जयंती मिरवणुकीत विजेचा धक्का लागून दोघांचा मृत्यू झाल्याप्रकरणी मीम बॉईज मंडळाच्या अध्यक्षांसह चौघांवर गुन्हा दाखल. मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीत रथावर चढून झेंडा फिरवणाऱ्या दोन तरुणांचा हायटेन्शन वायरला स्पर्श होऊन मृत्यू झाला होता. या प्रकरणी मिरवणूक काढणाऱ्या meme boys young friend circle मंडळाच्या अध्यक्षांसह चौघांवर चंदननगर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलीस हवालदार पंकज वसंत मुसळे यांनी चंदननगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. ही घटना वडगाव शेरी येथील आनंद पार्क रोडवरील भाजी मंडई चौकात रविवारी पावणे अकराच्या सुमारास घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पैगंबर जयंतीनिमित्त meme boys young friend circle यांनी मिरवणुकीचं नियोजन केलं होतं. अध्यक्ष हुसेन शेख यांनी पोलिसांनी दिलेल्या शर्ती आणि अटींचं पालन न करता त्याकडे दुर्लक्ष करून मिरवणुकीत झेंडे आणि स्टीलचे पाईप उपलब्ध करून दिले. विकास कांबळे यांनी ट्रॅक्टर ट्रॉलीचं फाळके काढून विनापरवाना लाकडी स्टेज टाकला. अक्षय लावण याने साऊंड सिस्टीम लावून एकावर एक साऊंड रचून मर्यादेपेक्षा उंची निर्माण केली. तसंच संतोष दाते याने ट्रॅक्टरवर लोखंडी फ्रेम लावून एल ई डी स्क्रीन लावून त्याची मर्यादेपेक्षा अधिक उंची निर्माण केली. त्यामुळे अभय वाघमारे हा लोखंडी फ्रेमवर चढून हातात स्टीलचा पाईप असला असलेला झेंडा फिरवत होता. त्याचवेळी त्याचा महावितरणच्या हायटेन्शन वायरला स्पर्श झाला आणि त्यात त्याचा मृत्यू झाला आणि त्याच्यासोबत असलेला जाकिरिया शेख याचाही मृत्यू झाला. सहाय्यक पोलीस निरीक्षक माने अधिक तपास करत आहेत. Action Maharashtra News, Pune.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.